कापूस बाजारामध्ये चढ उतार. कापसाला सरासरी सात हजार सातशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव. मात्र सरकीच्या दरामध्ये सुद्धा मोठी सुधारणा. सरकीच्या भावामध्ये प्रति क्विंटल शंभर ते दोनशे रुपयांची वाढ. सरकीचे दर चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान. सोयाबीनचे भाव स्थिरावले. सोयाबीनला पाच हजार नऊशे रुपयांपर्यंत दर वाढले. सोयाबीनच्या बाजारपेठेमध्ये तेजीचे मोठे संकेत. राज्यामधील बाजारपेठांमध्ये सध्या गवारीची आवक सुद्धा प्रचंड घटली आहे. दरामध्ये मोठी तेजी. गवारची लागवड कमी झाली आणि त्यामुळे अनेक भागांमध्ये उपलब्ध साठा मर्यादित. गवारीला प्रति क्विंटल सहा हजार ते आठ हजार रुपयांपर्यंत विक्रमी दर. गेल्या काही काळापासून विक्रमी दर आहे आणि त्यामुळे भाव खाणाऱ्या शेवग्याच्या दरामध्ये सुद्धा नरमाई. बाजारामध्ये शेवग्याची आवक सुधारत असल्यामुळे ग्राहकांना दिलासा. बाजार समित्यांमध्ये शेवग्याला सरासरी सहा हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा दर. राज्यामधील बाजारपेठांमध्ये सध्या केळीची आवक सरासरीपेक्षा कमी. मात्र थंडीमुळे केळीच्या दरामध्ये वाढ. केळीला सध्या प्रति क्विंटल एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाकेळी उत्पादकांना दिलासा. द्राक्ष उत्पादनामध्ये चाळीस ते पन्नास टक्क्यांची घट. बाजारामध्ये द्राक्षाला विक्रमी दर. द्राक्षाला प्रति किलो शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत विक्रमी भाव.